नमस्कार मित्रांनो, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून भारतात निवडणुका निष्पक्ष होणं बंद झालेलं आहे. निवडणूक आयोग म्हणजे चुनाव आयोग हा चुनालाव आयोग, आपल्या ब्रह्मांडातले सर्वात उत्तम मुख्यमंत्री म्हणून ज्यांचं नाव लौकिक होता अशा उद्धव ठाकरेंकडून निवडणूक आयोगाला ही पदवी बहाल करण्यात आलेली होती, चुनालाव आयोग. आणि कशा प्रकारे निवडणूक आयोगच निवडणुकांमध्ये गोंधळ करतो असे आरोप आता परवाच आदित्य ठाकरेंनीही दिल्लीमध्ये केले. अशा प्रकारचे आरोप राहुल गांधीही करतात. पण याबाबत अमेरिकेतल्या इलॉन मस्कनी जी आकडेवारी समोर आणलेली आहे, भारतातल्या निवडणुकांमध्ये ढवळाढवळ करण्यासाठी अमेरिकेने तब्बल दोन कोटी डॉलर म्हणजे एकशे साठ कोटी रुपये राखून ठेवले होते. आणि याच्यापूर्वी असे किती कोटी डॉलर खर्च करण्यात आले, ते कोणाला देण्यात आले, मग त्याचा राहुल गांधींच्या अमेरिका दौऱ्यांशी काही संबंध आहे का, त्याचा अरविंद केजरीवालांशी काही संबंध आहे का, यातल्या अनेक गोष्टी याच्यातनं उघड होतात. इलॉन मस्क ज्याचे अध्यक्ष आहेत त्या DOGE, department of government efficiency, त्याच्याद्वारे अमेरिकेच्या यू एस एड या संस्थेनी जगभरात विकास प्रकल्पांसाठी किंवा काय म्हणतात सकारात्मक गोष्टी करण्यासाठी जवळपास पंच्याहत्तर कोटी डॉलर्स राखून ठेवले होते, ते रद्द केले. या पंच्याहत्तर कोटी डॉलर्सचे तपशील त्यांनी सांगितलेले आहेत की कशा कशासाठी त्यांनी पैसे राखून ठेवलेले आहेत. आणि अमेरिकेच्या करदात्यांचे पैसे अशा गोष्टींसाठी उधळत जर अमेरिकन सरकार असेल तर खरोखरच त्याचा फायदा काही लोकांना होत होता का, हा प्रश्न होता. आणि दुसरी गोष्ट, या या गोष्टीमागे खरा हेतू काय होता, यात भारतामध्ये मतदारांचं प्रमाण वाढवण्यासाठी, वोटर टर्नआउट वाढवण्यासाठी अमेरिकेच्या करदात्यांचे एकशे साठ कोटी, कदाचित एकशे सत्तर कोटी डॉलरचा भाव काय आहे माहिती नाही, पण एकशे सत्तर कोटी रुपये राखून ठेवले होते यावर्षी. आणि बाकीचे जे तपशील आहेत ते म्हणलं तर तुम्हाला सांगतो आकडा आपल्याला थक्क करणार आहे. मोझांबिक या देशात पुरुषांनी नसबंदी करावी याच्यासाठी अमेरिकन सरकारने एक कोटी डॉलर म्हणजे जवळजवळ पंच्याऐंशी शहाऐंशी कोटी रुपये अमेरिकन करदात्यांचे मोझांबिकमध्ये नसबंदी करण्यासाठी राखून ठेवण्यात आले होते. नंतर युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्निया बर्कले, कॅलिफोर्नियातली प्रतिष्ठित विद्यापीठ आहे, तिथे कंबोडियातल्या विद्यार्थ्यांसाठी कौशल्य निर्माण करण्यासाठी जवळपास सत्त्याण्णव लाख डॉलर ठेवण्यात आले होते.
पण हा आकडा पुरेसा नाही आहे. त्याच कंबोडियामध्ये स्वतंत्र आवाज, स्वतंत्र विचार तयार करण्यासाठी, म्हणजे हे डीप स्टेट इतर देशांमध्ये असा स्वतंत्र आवाज तयार करून सत्तांतर घडवण्यासाठी, तिकडे आपल्या कठपुतळं सरकार आणण्यासाठी जे प्रयत्न करते त्याच्यासाठी, पण त्याचं टायटल आहे इन कंबोडियातली स्वतंत्र बुद्धी, स्वतंत्र विचारांना मजबूती देण्यासाठी तेवीस लाख डॉलर. नंतर स्त्री पुरुष समानता आणि स्त्री सक्षमीकरणासाठी चार कोटी डॉलर. नंतर सर्बियामध्ये सरकारची खरेदी आहे त्याच्यात सुधारणा करण्यासाठी, म्हणजे अमेरिकेच्या सरकारच्या खरेदीत कोट्यावधी डॉलरचे घोटाळे आहेत, पण सर्बियातल्या सरकारच्या खरेदीत सुरळीतपणा आणण्यासाठी जवळपास दीड कोटी, एक कोटी चाळीस लाख डॉलर. त्याच्यानंतर याच्यामध्ये ही लक्षात घ्या पत्रकारांसाठी, यातला मला खात्री आहे की एक मोठा वाटा भारतातल्या चहा बिस्किट पत्रकारांना मिळालेला आहे. मराठी माहिती नाही पण हिंदी आणि इंग्लिश तर शंभर टक्के. अठ्ठेचाळीस कोटी साठ लाख डॉलर हा consortiums of for elections and political process strengthening, म्हणजे बघा जगभरातल्या निवडणूक प्रक्रियेत त्याचं सशक्तीकरण करण्यासाठी अमेरिकेने जवळपास अठ्ठेचाळीस एकोणपन्नास कोटी डॉलर राखून ठेवलेले होते. याच्यामध्ये दोन कोटीहून जास्त डॉलर मॉल्दोवा या देशासाठी आणि दोन कोटी डॉलर भारतासाठी राखून ठेवले होते. म्हणजे मॉल्दोवा कुठे, भारत कुठे? भारत जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे याचा गौरव अमेरिका करते. आणि याच मुद्द्यावर म्हणजे बाकीचे खर्च सांगण्यासाठी तुम्हाला सांगतो, अमेरिकेत अध्यक्ष निवडणुकात म्हणजे अगदी आकडा उपलब्ध आहे एकोणीसशे बत्तीसपासून ते दोन हजार चोवीसपर्यंत, पण अमेरिकेत साधारणतः बावन्न टक्के, सत्तावन्न टक्के, त्रेपन्न टक्के, साठ टक्के, म्हणजे अमेरिकेतलं मतदान यावेळेलाच खूप जास्त झालं, पण तेही म्हणजे साठ बासष्ट टक्क्याच्या वर अमेरिकेचं मतदान जात नाही. बरेचदा तर एक्कावन्न टक्के, पन्नास टक्के अशा प्रकारचं मतदान अमेरिकेत होतं. भारतामध्ये की भारताची लोकसंख्या एवढी प्रचंड मोठी आहे, एवढी मोठी विषमता आहे, गरिबी आहे, सगळं आहे, पण भारतामध्ये एकोणीसशे बावन्नचा निवडणुकांचे आकडे पहिले आहेत तेव्हा अवघं चव्वेचाळीस टक्के मतदान झालं होतं, म्हणजे पंचेचाळीस टक्के धरून चाला बावन्न साली, सत्तावन्न साली ते सत्तेचाळीस टक्के झालं. त्याच्यानंतर थोडंसं वाढलं, साठ टक्क्याच्या वरती गेलं आणि मग नंतरच्या काळात ते पुन्हा घसरून पंचावन्न टक्के साठ टक्क्याच्या मध्ये राहिलं. पण नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर त्यात गेल्या दहा पंधरा वर्षाच्या कालावधीत जर बघितलं तर भारतात मतदानाचा आकडा हा साठ टक्क्याच्या वरती बराच गेलेला आहे. दोन हजार चौदा साली साडेसहासष्ट टक्के लोकांनी मतदान केलं होतं, म्हणजे त्र्याऐंशी कोटी मतदारांपैकी सहासष्ट टक्के आणि या एकोणीस सालच्या निवडणुकांमध्ये एक्क्याण्णव टक्के एक्क्याण्णव कोटी मतदारांपैकी सदुसष्ट टक्के लोकांनी मतदान केलं होतं. म्हणजे हा टक्केवारीचाही आकडा अमेरिकेत आत्तापर्यंत झालेल्या कोणत्याही निवडणुकीपेक्षा जास्त लोकांनी मतदान केलेलं आहे. आणि संख्येचा विचार करता तर एक्क्याण्णव कोटी म्हणजे अमेरिकेच्या एकूण लोकसंख्येच्या तिप्पट आकडा झाला, जेवढे आपले मतदार आहेत फक्त. आणि तरी देखील अमेरिका भारतात मतदारांचं प्रमाण वाढवण्यासाठी, म्हणजे स्वतःच्या देशात मतदानाचं प्रमाण वाढवण्यासाठी काय खर्च करतात कल्पना नाही, पण भारतात मतदानाचं प्रमाण वाढवण्यासाठी बायडन सरकारनी दोन कोटी डॉलर ठेवले होते. आणि बाकीचे जे काही सशक्तीकरण वगैरे, कोणाचं सशक्तीकरण करणं चालू होतं माहिती नाही, त्याच्यासाठी अठ्ठेचाळीस कोटी डॉलर अमेरिकेने या ठेवले होते, जे इलॉन मस्कनी आत्ता शोधून काढले आणि हे पैसे कॅन्सल, रद्द केले. बाकी आणखीन एक महत्त्वाचा आकडा आहे, दोन कोटी नव्वद लाख डॉलर बांगलादेशमधलं राजकीय लँडस्केप, म्हणजे आत्ता जी राजकीय परिस्थिती आहे, म्हणजे थोडक्यात मोहम्मद युनुस याच्या सशक्तीकरणासाठी अमेरिकेने जवळपास तीन कोटी डॉलर, दोन कोटी नव्वद लाख डॉलर राखून ठेवले होते. नेपाळमध्ये आर्थिक, ज्याला काय म्हणतात जबाबदारी, आर्थिक शिस्त आणण्यासाठी नेपाळमध्ये दोन कोटी डॉलर. नंतर नेपाळमध्ये जैविक विविधतेच्या संरक्षणासाठी एक कोटी नव्वद लाख डॉलर. लायबेरियामध्ये मतदारांचा विश्वास वाढवण्यासाठी पंधरा लाख डॉलर. माली या देशात सामाजिक ऐक्य, सामाजिक समरसता निर्माण करण्यासाठी एक कोटी चाळीस लाख डॉलर. दक्षिण आफ्रिकेत सर्वसमावेशक लोकशाहीसाठी पंचवीस लाख डॉलर आणि बाकी साडेचार कोटी डॉलर, चार कोटी सत्तर लाख डॉलर आशियातल्या शिक्षण व्यवस्थेत सुधारणा घडवण्यासाठी. म्हणजे बघा, हे सगळं डोजनी रद्द केलेलं आहे. आता पुढचं काम जे मोदी सरकारला करायचं आहे, जे त्यांच्याकडनं अपेक्षा आहे आणि ते त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडनं माहिती घेऊन करणं आवश्यक आहे की भारतात आत्ता डोजनी एवढे दोन कोटी डॉलरचं फंडिंग रद्द केलेलं आहे, पण गेल्या अकरा वर्षामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासनं असे किती पैसे भारतातल्या लोकशाहीच्या सक्षमीकरणासाठी, भारतातलं पत्रकार स्वातंत्र्य जपण्यासाठी, भारतातल्या लोकांमध्ये लोकशाहीबद्दल विश्वास जागृत करण्यासाठी, अशा गोष्टींसाठी किती पैसा भारतात आलेला आहे आणि हा पैसा भारतातल्या कोणाकोणाला मिळालेला आहे आणि ज्याला मिळाला आहे त्यांनी हा नेमका कशासाठी खर्च केलेला आहे, या सगळ्या गोष्टी भारतीय मतदारांसमोर येणं आवश्यक आहे. कारण त्याच्यावरच आपल्या लोकशाहीचं भवितव्य अवलंबून आहे. कारण आत्तापर्यंत अनेक प्रयत्न करून झाले आणि हे प्रयत्न किती गंभीर स्वरूपाचे होते, मग ते शेतकरी आंदोलन असो, सी ए ए आंदोलन असो, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून त्यांच्या विरुद्ध जे मीडियानी चालवलेलं कॅम्पेन असो, खास करून इंग्रजी आणि नंतर राहुल गांधींची ही जी यात्रा होती भारत जोडो, त्याच्यात सहभागी झालेले एन जी ओ, कुठले एन जी ओ, त्यांना पैसे देणारे कोण, ह्या सगळ्याचं मला कल्पना नाही मोदी सरकार हे करेल की नाही. कारण दुर्दैवाने आपल्या देशात राजकीय अंडरस्टँडिंग, आमचे विरोध हे फक्त वैचारिक असतात, एकत्र आम्ही बसून चहा पिऊ शकतो या महात्मा गांधींच्या शिकवणुकीमुळे, कदाचित मी शिकवणूक असं नाही पण अशा गांधीवादी शिकवणुकीमुळे भारतात अशा गोष्टी होत नाहीत. पण चांगली गोष्ट आहे की अमेरिकेत तरी डोनाल्ड ट्रम्प या सगळ्या गांधीवादी विचारसरणीवर विचार विश्वास ठेवत नाहीत. त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी खणून काढायला सुरुवात केलेली आहे. त्याचे अनेक धागे दोरे भारतापर्यंत आलेले आहेत. संजीव सान्याल जे पंतप्रधानांचे आर्थिक म्हणजे इकॉनॉमिक ॲडवायझर म्हणून आहेत, त्यांनी हा मुद्दा काढलेला आहे. आता मोदी सरकार आणि खास करून अमित शहा त्यांच्या हातात आहे, कारण गृह मंत्रालय त्यांच्याकडे, त्यांनी या सगळ्यांचे पाळंमुळं खणून त्याच्या टोकाशी जाऊन त्या जे याच्यामध्ये सहभागी असतील त्यांना शिक्षा करणं हे पुढच्या काळात अपेक्षित आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.